मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ दोन हजार चौदापासून शिवसेनेच्या ताब्यात आहे. त्यापूर्वी या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. दोन हजार नऊमध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली. त्यानंतर काही मतदारसंघांमध्ये काही प्रमाणात राजकीय समीकरणं बदलल्याचं पाहायला मिळालं. मुंबई म्हणजे समाजातील सर्व स्तरातील लोकांना आपल्यात सामावून घेणारी स्वप्नांची नगरी. देशभरातून अनेकजण आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुंबईत येतात. तसं पाहायला गेलं तर संपूर्ण मुंबई शहरच कष्टकऱ्यांचं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यातल्या त्यात मुंबईतील दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ म्हणजे कष्टकरी वर्गाचा मतदारसंघ. अशा या मतदारसंघाला भारताच्या निवडणुकीच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. तसं पाहायला गेलं तर मुंबई शिवसेनेचा बालेकिल्ला. पण साधारणतः दोन वर्षापूर्वी शिवसेनेत झालेल्या अंतर्गत बंडाळीनंतर पक्ष दोन भागात विभागला गेला. एक शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि दुसरा शिवसेनेतील प्रबळ नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एकनाथ शिंदेंचा पक्ष. पुढे शिवसेना आणि धनुष्यबाणावरून दोन्ही गटात अस्तित्वाची लढाई झाली आणि अखेर न्यायालयाचा आणि निवडणूक आयोगाचा निर्णय शिंदेंच्या पारड्यात पडला, तर ठाकरेंना नवं चिन्ह आणि नवं नाव घ्यावं लागलं. पुढे शिंदेंनी भाजपच्या साथीनं राज्यात सरकार स्थापन केलं आणि ठाकरेंनी महाविकास आघाडीतच राहण्याचा निर्णय घेतला आणि नव्यानं पक्षबांधणीला सुरुवात केली. आता बंडानंतर लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच ठाकरे आणि शिंदे आमनेसामने येणार असून त्यांचा निर्णय जनमतानं होणार आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक खऱ्या अर्थानं चुरशीची होणार आहे. मुंबईतील दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ दोन हजार चौदापासून शिवसेनेच्या ताब्यात आहे. त्यापूर्वी या मतदारसंघावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. दोन हजार नऊमध्ये मतदारसंघांची पुनर्रचना झाली. त्यानंतर काही मतदारसंघांमध्ये काही प्रमाणात राजकीय समीकरणं बदलल्याचं पाहायला मिळालं. त्यावेळी दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे एकनाथ गायकवाड निवडून आले होते. पुढे दोन हजार चौदामध्ये शिवसेनेनं भाजपच्या साथीनं लोकसभा निवडणूक लढवली. त्यावेळी दक्षिण मध्य मुंबईची जागा शिवसेनेच्या वाट्याला आली. शिवसेनेकडून rahul shewaleंना तिकीट देण्यात आलं. rahul shewaleंनी पक्षाचा विश्वास खरा ठरवत बाजी मारली आणि एकनाथ गायकवाडांचा पराभव झाला. तेव्हापासून शिवसेनेनं दक्षिण मध्य मुंबईचा गड राखला आहे. महाराष्ट्रातील मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघाला भारताच्या निवडणुकीच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान आहे. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत येथे एक अतिशय रंजक निवडणूक लढत पाहायला मिळाली. गेल्या निवडणुकीत एस एच एसचे उमेदवार rahul shewale एक लाख बावन्न हजार एकशे एकोणचाळीस मतांनी विजयी झाले होते.
त्यांना चार लाख चोवीस हजार नऊशे तेरा मतं मिळाली. rahul shewale यांनी काँग्रेसचे उमेदवार एकनाथ गायकवाड यांचा दोन लाख बहात्तर हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं मिळवून पराभव केला. मुंबई दक्षिण मध्य मुंबई हा लोकसभा मतदारसंघ लोकसंख्येच्या दृष्टीनंही महत्त्वाचा आहे, तसेच निवडणुकीच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात पंचावन्न पॉईंट तेवीस टक्के मतदान झालं होतं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात खरी चुरस रंगणार आहे, कारण दक्षिण मध्य मुंबईमधली निवडणूक खऱ्या अर्थानं ठाकरे विरुद्ध शिंदेंमध्ये होणार आहे. या मतदारसंघात ठाकरेंकडून anil desali निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, तर शिंदेंकडून विद्यमान खासदार rahul shewale यांच्यावरच विश्वास दाखवून तिकीट देण्यात आलं आहे. म्हणूनच या मतदारसंघात थेट ठाकरे विरुद्ध शिंदे यांच्यात लढत होणार आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष या मतदारसंघाकडे असणार आहे. तसेच दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघामध्ये विधानसभेचे अणुशक्ती नगर आणि चेंबूर हे मुंबई उपनगर जिल्ह्यातले दोन मतदारसंघ येतात, तर मुंबई शहर जिल्ह्यातले धारावी, सायन, कोळीवाडा, वडाळा आणि माहीम हे विधानसभा मतदारसंघ येतात. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघ म्हणजे मुंबईतील कष्टकरी वर्गाचा मतदारसंघ असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या मतदारसंघात उच्चभ्रू, उच्च मध्यमवर्गीयांपासून ते हातावर पोट असणारा गरीब कष्टकरी वर्ग देखील या मतदारसंघात आहे. समाजातील अनेक आर्थिक स्तरातील लोक या मतदारसंघात राहतात. महत्त्वाची बाब म्हणजे छोट्या छोट्या उद्योगधंद्यांद्वारे अब्जावधींची उलाढाल करणारी आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेली धारावी देखील याच मतदारसंघात आहे. एकंदरीत अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक जाती असं या मतदारसंघाचं स्वरूप आहे. धारावीमध्ये देशातील दक्षिण आणि उत्तर भागातून मतदार स्थायिक झाले आहेत, तर चेंबूर देखील याच मतदारसंघात येतं. शिवाय मित्रांनो, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये भाजपचे कॅप्टन तामिळ सेल्वन हे सायन कोळीवाड्याचे, भाजपचे कालिदास कोळंबकर हे वडाळ्याचे आणि शिवसेनेचे सदा सरवणकर हे माहीमचे आमदार आहेत. rahul शेवाळेंना या तीनही आमदारांचा आणि त्यांच्या पक्षांचा पाठिंबा आहे. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार प्रकाश फातर्पेकर चेंबूरमधून आणि धारावीतून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आमदार आहेत. या दोन्ही आमदारांचा आणि त्यांच्या पक्षाचा अनिल देसाईंना पाठिंबा आहे. तर नवाब मलिक हे अणुशक्ती नगरचे आमदार आहेत. ते इंडिया अलायन्सचे उमेदवार देसाई यांना पाठिंबा देतात. जाणकारांच्या मते महाआघाडीत सहभागी पक्षांचे तीन आमदार असले तरी पण जागांवर मतदारांचा कल खूप महत्त्वाचा आहे. मलिक हे अणुशक्ती नगरचे आमदार आहेत. यावेळच्या निवडणुकीत अणुशक्ती नगरातील मतदार राष्ट्रवादीला मतदान करतील की अन्य कोणाला मतदान करतील याची शाश्वती नाही. दक्षिण मध्य मुंबईमध्ये मतदारांची टक्केवारी पुढीलप्रमाणे आहे. मराठी मतदार बेचाळीस टक्के, दलित मतदार अठ्ठावीस टक्के, मुस्लिम मतदार वीस टक्के, उत्तर भारतीय मतदार दहा टक्के आणि दक्षिण भारतीय मतदार साडेआठ टक्के. तसेच दक्षिण मध्य मुंबईमध्ये जेंडर वाईज मतदारांची संख्या पुढीलप्रमाणे आहे. पुरुष मतदार सात लाख पंच्याहत्तर हजार एकशे त्रेसष्ट, महिला मतदार सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे पंचेचाळीस, तृतीयपंथी मतदार दोनशे एकोणीस, एकूण मतदार चौदा लाख एकोणपन्नास हजार आठशे सत्तावीस. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका अत्यंत चुरशीच्या होणार आहेत. याचं कारण म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षांमधील बंड. यंदाच्या निवडणुकीबाबत मतदारांमध्येही प्रचंड उत्साह आहे. मतदार राजा अधिक जागरूक आणि लोकशाहीत मताची ताकद दाखवण्यासाठी सज्ज आहे. सातत्यानं ठाकरे आणि शिंदेंकडून मतदारांचा कौल आम्हालाच असा दावा केला जातो. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीनंतर मतदार राजाचा खरा कौल कोणाला हे स्पष्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, दोन शिवसैनिकांमध्ये होणाऱ्या या लढतीमध्ये बाजी कोण मारणार? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.